नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. ठाणे जिल्ह्यातील तिसाई गावातील ग्रामदैवत जरीमरी कल्याण शहराची ओळख म्हणून जरीमरी देवी प्रसिद्ध आहे. जरीमरी मातेला 500 वर्षाचा इतिहास असल्याची इथल्या भाविकांची मान्यता आहे. आगरी कोळी समाजाची ती आराध्य दैवत आहे. त्यामुळे हा समाज इथे असणाऱ्या प्रत्येक सणाला मंदिरात आवर्जून उपस्थित असतो. सालाबादप्रमाणे हनुमान जयंतीच्या निमित्ताने जरीमरी तिसाई देवीची यात्रा संपन्न झाली. या सोहळ्यानिमित्त आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुसुलभा गायकवाड आणि सुपुत्र प्रणव गायकवाड यांच्या हस्ते देवीचा अभिषेक आणि पूजा करण्यात आली. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.